संजय यादव नावाचा एक मुलगा असतो. तो आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शहरामध्ये नोकरी शोधून तिथेच नोकरी करत करत लग्न करून तिथेच सेटल होतो. त्यांचा संसार सुखाचा चालू असतो आणि एक दिवशी दोघांचाही खून होतो. काय आहे खुनामागील कारण आणि का झाला हे आपण सविस्तर जाणणारच आहोत. परंतु मित्रांनो, सविस्तर घटना जाणण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. उत्तराखंडमध्ये उधमसिंहनगर नावाचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये इंद्रपूर नावाचं एक शहर आहे. त्या शहरामध्ये संजय नावाचा एक मुलगा राहत होता. त्याच्यासोबत त्याची पत्नी सलोनी आणि त्याचा बारा वर्षाचा एक मुलगा राहत होता. मुलाचं नाव जय असतं. आणखी त्याच्या घरामध्ये त्याची सासूसुद्धा राहत असते. संजय यादव हा एका मोठ्या कंपनीमध्ये जॉबला असतो. त्याला पगारसुद्धा चांगला असतो आणि त्यांचा घरचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे सुखसोयींयुक्त चालू असतो. त्यांचा संसार खूप चांगल्या प्रकारे चालू असतो. दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संजयच्या घरामध्ये रात्री अचानक आरडाओरडा सुरू होतो आणि हा आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे सर्व लोक जमा होतात. लोक जमा झाल्यानंतर बघतात की संजय आणि संजयची पत्नी सलोनी हे दोघं मृतावस्थेत पडलेले असतात आणि संजयची सासू जखमी अवस्थेत पडलेले असते. गर्दीतीलच कोण त्यांना फोन करतो. थोड्या वेळाने पोलीस येतात तेव्हा संजयचा मुलगा जय हा बाहेर असतो. पोलीस त्या मृतदेहांना आपल्या ताब्यात घेतात आणि संजयच्या सासूला दवाखान्यात उपचारासाठी पाठवतात. जेव्हा संजयच्या मुलाला जयला विचारलं जातं की ही घटना कशी घडली, तेव्हा जय बोलतो की मी नाव नाही सांगू शकत, परंतु बघितल्यानंतर ओळखू शकेन. पोलीस आजूबाजूला ज्या सी सी टी व्ही असतात त्याच्यामध्ये C C T V footage check करतात तेव्हा त्याच्यामध्येच एक जगदीश नावाची व्यक्ती त्याला जय ओळखतो आणि सांगतो की ह्या व्यक्तीनेच खून केला आहे. जगदीश हा संजयच्या घराच्या जवळच राहत होता, परंतु जेव्हा पोलीस जगदीशच्या घरी गेले तेव्हा घराला कुलूप होतं. पोलिसांनी जगदीशचा नंबर ट्रॅक करून त्याचं लोकेशन चेक केलं. पोलिसांनी थोड्याच वेळात लोकेशनवरती जाऊन जगदीशला ताब्यात घेतलं. जगदीशला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला आणल्यावर जो काही त्याने खुलासा केला ते ऐकून पोलीस सुद्धा हैराण झाले. जगदीश सांगतो की संजय यादव हा काही दिवसापूर्वी इथे राहायला आला. हळूहळू त्याने इथल्याच एका मुलीशी लग्न केलं आणि तो इथेच घर जावाई म्हणून राहू लागला. एक दिवशी सलोनी ही त्यांच्या टेरेसवरती काहीतरी कामानिमित्त आली होती आणि मी सुद्धा आमच्या इथे टेरेसवरती होतो आणि मी तिला पाहिल्यावरती मी तिच्या प्रेमात पडलो आणि मी तिचा शोध घेऊ लागलो की ती कोण आहे. तेव्हा मला समजले की सलोनी ही संजय यादवची पत्नी आहे आणि मी हळूहळू ओळख वाढवू लागलो. मी सलोनीशी बोलण्याचा प्रयत्न केला. हळूहळू आमच्यामध्ये बोलणं चालू झालं आणि ती माझ्याशी हसून बोलायची. त्यामुळे मला वाटलं की तिलासुद्धा मी आवडतो. आणि थोड्याच दिवसात दोन हजार वीसला लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागल्यानंतर मी माझ्या गावी निघून गेलो आणि लॉकडाऊन उठल्यानंतर मी दुसऱ्या ठिकाणी कामाला गेलो होतो, परंतु मला तिथे मन लागत नव्हतं आणि सलोनी माझ्या डोक्यातून जात नव्हती. त्यामुळे मी इथेच यांच्या बाजूलाच एक खोली भाड्याने घेतली आणि इथेच राहू लागलो. मी परत इथे आल्यानंतर आमच्या दोघांमध्ये परत बोलणं चालू झालं आणि एक दिवशी मी सलोनीला मोबाईल गिफ्ट म्हणून दिला आणि तो तिने घेतला, परंतु मी त्या मोबाईलच्या बॉक्समध्ये एक चिठ्ठी लिहिली होती आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तू मला खूप आवडतेस आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ही चिठ्ठी तिने वाचल्यानंतर तिने दुसऱ्या दिवशी तो मोबाईल मला परत केला आणि तिने सांगितलं की माझं प्रेम संजयवरती आहे. ही गोष्ट थोड्याच दिवसात संजयला माहिती झाली की सलोनी माझ्याशी बोलत आहे आणि मी सलोनीला मोबाईल गिफ्ट केला होता. त्यामुळे संजय सलोनीवर संशय घेत होता आणि वारंवार त्यांच्यामध्ये भांडण होतं. एक दिवशी मी संजय नसताना त्यांच्या घरी बसलो होतो आणि त्याचवेळी संजय बाहेरून आला आणि संजयने मला तिथून हाकलून लावलं. ह्याच रागात मी एक दिवशी रात्री त्याच्या घरात घुसलो आणि मी दोघांनाही मारून टाकलं आणि तिची सासू मध्ये येत होती म्हणून तिलाही जखमी केलं आणि मी तिथून पसार झालो.
पोलिसांनी जगदीशला ताब्यात घेतलं आणि त्याला कोर्टामध्ये हजर केलं. पुढील कारवाई कोर्ट करेलच, परंतु मित्रांनो, आपण एखादी मुलगी किंवा एखादी बाई हसून बोलली तर गैरसमज करून आपण चुकीच्या आहारी जातो आणि ह्याच्यातूनच असे गुन्हे घडतात. मित्रांनो, ही घटना सांगण्याचा उद्देश कुणाचंही मन दुखवणं किंवा कोणाचाही अपमान करणं नसून समाजामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडतात यापासून आपणाला सतर्क करणं आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.